संकल्प लिया था एक ही दिन, आह्वान जन जन से किया है। आदत बदलो, बदलेगा देश, सबसे पहले मन स्वच्छ किया।
नामुमकिन को हाँ मुमकिन हमने करके दिखाया है।
जन जन ने हाथ मिलाकर सपना सच्चा बनाया है।
सदियों से जो ना देखा किसी ने वो सपना है देखा।
हाँ, स्वच्छ बने भारत अपना, बापू से यही है सीखा।
इतिहास में है दर्ज हुई भारत की यात्रा।
सत्याग्रह से स्वच्छाग्रह तक, हाँ, सत्याग्रह से स्वच्छाग्रह तक, इतिहास में ये दर्ज हुई भारत की यात्रा। सत्याग्रह से स्वच्छाग्रह।
ਬਾਪੂ ਦਾ ਸੀ ਸੁਪਨਾ, ਸੋਹਣਾ ਦੇਸ਼ ਹੋਵੇ ਆਪਣਾ। ਨਾਮੁਮਕਿਨ ਲੱਗਦਾ ਸੀ ਜੋ ਕਦੇ, ਰਲ ਪੂਰਾ ਸੀ ਕੀਤਾ ਸੱਜਣਾ।
माथो राख्यो ओ बापू रो संदेश रे, सब काई मिलने जतन कर्या तो चोखो वियो म्हारो देश रे।
બાપુનું સપનું સૌએ કર્યું સાકાર, એ સર્જ્યો રે ઇતિહાસ, એવું કામ પડ્યું છે પાર.
ଅସମ୍ଭବକୁ ସମ୍ଭବ ଆମେ କରିକି ଦେଖେଇଲେ, ସମସ୍ତେ ମିଶିକି ସ୍ୱପ୍ନ ସାକାର କରିଲେ।
সপোনক বাপুজী দিঠক ৰূপ দিলো, ভাবিবই যাক নোৱাৰি ইতিহাস ৰচিলো। অসম্ভবকে সম্ভব মোরা করতে পেরেছি, হাতে ধরে স্বপ্ন দেখো সাকার করেছি। यहाँ तक आ पहुंचे हैं, अब हमें और आगे जाना।
नमस्कार, मी गौरव गोपीचंद शामकुले, स्वच्छता मित्रा. सोमनाथ स्वच्छता अभियानाची सुरुवात 2018 साली झाली. सोमनाथ मंदिरात येथे मोठ्या प्रमाणात तालुक्यातील व तालुक्यातील बाहेरील पर्यटक मोठ्या संख्येने सोमनाथला येत असतात. त्यात दारूच्या बाटल्या असेल, वेफरचे पॅकेट असतील, पाण्याच्या बाटल्या असतील, ह्या सगळ्या आपल्या सगळ्या धबधब्यात किंवा परिसरात टाकून ठेवतात. तर आपला धबधबा हा अस्वच्छता दिसत होता आणि पर्यटक मोठ्या प्रमाणात येत होते. तर स्वच्छता मित्रांनी 2018 साली याची सुरुवात केली. आपला धबधबा 12ही महिने वाहत राहावा यासाठी दर रविवारी, दर बुधवारी स्वच्छता मित्रा टीम इथे येते आणि सगळी स्वच्छता, मग पाण्याची बाटल्या असेल, दारूचे ग्लास असतील, आम्ही हे सगळे उचलत असतो. मग स्वच्छता मित्रा टीम मुळशी स्मशानभूमी असेल, कॉलेजचा ग्राउंड असेल, जिथे अस्वच्छता आहे तिथे जात असते. 2 दिवस सोमनाथ, 2 दिवस कॉलेज ग्राउंड, बाकी दिवस स्मशानभूमी आणि जिथे अस्वच्छता आहे तिथे काम करत असते. आणि निरंतर 2 तास 6 वर्ष आम्ही पूर्ण केली आहे. आणि ही सगळी सेवा आम्ही निस्वार्थ, जे लागलेले वस्तू आहेत ते सगळे आम्ही दान स्वरूपात मागत असतो. मग डस्टबिन असतील, मग घमेले, पावडे, पंजा, चाप्स हे सगळे आम्हाला दान स्वरूपात येत असतात. हँडग्लोव्ज बी असेल, मास्क असेल, तर हे सगळे आम्हाला दान स्वरूपात येत असतात. आणि या दानाच्या स्वरूपात आम्ही सगळे हे स्वच्छता अभियान राबवत असतो. आमचा जो सकाळचा टाईम असतो, म्हणजे सगळे कामधंदे करून आम्ही हे सगळे स्वच्छता अभियान राबवत आहे आणि निस्वार्थ सेवा आज आम्ही करत.